एकदा एक खूप इंटेन्स सीन आला होता माझा आणि पल्लवीचा आणि अं, माझं पाठांतर झालं तर म्हटलं आणि अं, ही मला बोलली चल आपण रिडिंग करूया.
हं. हं.
म्हणलं हां.
हं.
आणि कश्यपचं पाठांतर खूप चांगलं आहे. मला खूप वेळा वा मला वाचायला अ, लागतं, म्हणजे ते डोक्यात बसण्यासाठी, गिव्ह अँड टेकसाठी असं.
हं.
तो तसा ओके असतो, त्याचं एकदा वाचून झालं की ओके.
हं.
आणि आमचं टेरेसवर शूट असणार, अ, सकाळची म्हणजे दुपारची वेळ होती, टेरेसवर शूट होतं आणि अं, माझं झालं वाचून. ही मला बोलली की आपण रिडिंग करूया. मला हां करूया करूया रिडिंग करूया असं मी बोललो आणि काहीतरी वेगळ्या ह्याच्यात मी विसरून गेलो ते आणि मग मी फोन
फोनमध्ये मी गेले त्याच्या रूममध्ये, चल वाचूयात म्हणून, वाचूयात का? हां हां वाचूयात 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 असं वगैरे फोनमध्ये होतं.
हां हां
मग दोनदा म्हटलं कश्यप वाचूयात का?
हां
आणि मी चिडले आणि मी निघून आले.
हां आणि मग मी माझ्या ध्यानीमनी नव्हतं, मग मी वर गेलो, मला वाटलं ही वर असेल, मग मी टेरेसवर गेलो तर ही कुठे काय मला दिसली नाही. मग मला लांब दिसली आणि ती आहे ना असं फोन हातात घेऊन असं सगळं ना एकदम चिडलेला चेहरा होता आणि असं असं काहीतरी बोलणं चालू होतं आणि ठेवलं फोन. मला काय माहिती बोलत असेल कुणाशी. लगेच मला आहे ना दुसऱ्या मिनिटाला अनिताचा फोन आला, तू तिच्यासोबत रिडिंग का नाही करत आहेस? <laughs> म्हणलं एक मिनिट.
म्हणजे हे अनितापर्यंत पोहोचलं होतं.
सगळं अनितापर्यंत पोहोचतं.
हां, तो जो होता ना ते तिचा व्हॉइस नोट पाठवला होता सर, तू तो व्हॉइस नोट तिने अनिताला पाठवला होता. तो अनिताने पटकन बघून मला फोन केला, तू तिला रिडिंगला वेळ देत नाहीयेस मला कळलं, रिडिंग कर, तिला रिडिंग हवी आहे तर रिडिंग दे. अरे म्हटलं मी देतोय. म्हटलं काय तू ती कधीपासून वाट बघते, एवढा मोठा इंटेन्स सीन आहे मग तू. अरे म्हटलं हो ना, म्हणजे ती कुठे होती मलाही माहित नाही.
मलाही नव्हतं माहित, पण मला सा- <laughs> मला तक्रार करायची होती कश्यपची आणि मी करते मी तक्रार, मी सांगे ना तिला वगैरे असं असतं माझं.
आणि आणि तिने आणि तिने मला सज्जड दम देऊन एकदम की नाही तू जा आता, ते काय फोन बिन बाजूला ठेव, आधी तिच्यासोबत रिडिंग कर. मग मी तिच्यासोबत गेलो, म्हणलं ते रिडिंग करायची, हां बस. <laughs> मग आम्ही रिडिंग केली. तर ह्या अशा गोष्टी असतात आमच्या.
बरं, रागावल्यावरती मग सर्वात पहिल्यांदा कोण येतं मनवायला, की छोट्या-छोट्या गोष्टींवरून होत असेल, पण असं मनवा-मनवी असं काही होतं का?
ॲक्च्युली आमच्या दोघांमध्ये भांडण झालं ना तर बऱ्याच वेळ अनिता
हम्म.
मध्यस्थी करते.
बोला चला आता बोला आता असं करते, आणि ती नव्हती तेव्हा मग आम्हीच किती, किती दिवस नाही बोलायचं, <laughs> मग आम्हीच कुणीतरी.
हम्म. होतं. हा मग आम्ही काहीतरी असं निमित्त निघायचं आणि मग आम्ही बोलायचो.
आणि हे ही अ, बोलणं मग हसण्यामुळेच व्हायचं, कारण कश्यप खूप चांगली मिमिक्री करतो.
हं.
इथे आमच्या सेटवर अनेक असे वेगवेगळे कॅरेक्टर्स आहेत, खूप भारी मिमिक्री करतो आणि त्याचं ऑब्झर्वेशन खूप चांगलं आहे. त्यामुळे मग असं काहीतरी होतं आणि मग असं होतं, जाऊ दे चांगलं करतोय, हुशार आहे आपला मित्र, बोलायला हवा याच्याशी, आणि मग आम्ही बोलतो.
नाही, ते फार फार काळ नाही राहत ते, थोड्या वेळाने
हं.
फार काय पण होते आमची भांडण होते, आम्ही दोन दोन तीन तीन दिवस बोलत नाही.
हां एक दोन दोन भांडण होतात.